प्रदेशाध्यक्ष आणि आपले केंद्रीय मंत्री माननीय Raosahebji Danve दादा यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांच्यावर या कार्यालयाची बांधकामाची जबाबदारी सोपवली होती, ते आपल्या राज्याचे मंत्री अतुलजी सावे, पंकजाताई, डॉक्टर भागवत कराड, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व नेते आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मी पाहिलेलं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आणि मी आज जे पाहतो ते भारतीय जनता पार्टीचं कार्यालय खरं तर डोळ्याचं पारणं फेडणार आहे. मला आठवतं की 1977 साली जेव्हा जनसंघ भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन झाला, त्या काळामध्ये कार्यालय नव्हते, पण जालन्याला आम्ही एक कार्यालय घेतलं, ते जनता पार्टीचं कार्यालय होतं. आणि जेव्हा जनता पार्टी फुटली आणि भारतीय जनता पार्टी वेगळी झाली, तेव्हा या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सांगितलं की आम्ही आता वेगळे होतोय, आम्ही तुमच्या झेंड्यावर अधिकार दाखवणार नाही, आम्ही तुमच्या कार्यालयावर अधिकार दाखवणार नाही, आम्ही तुमच्या कोशावर अधिकार दाखवणार नाही, आम्ही केवळ आमच्या समूहासह वेगळे होतो. त्या टायमाला आमच्या ताब्यात असलं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय समाजवाद्यांनी आमचं हिसकावून घेतलं आणि भारतीय जनता पार्टी स्थापन झाल्यावर आम्ही कार्यकर्ते रस्त्यावर आलो. आम्ही वसंत भागवतांनी आम्हाला सांगितलं की नाही, आपलं एक कार्यालय असलं पाहिजे, कोणतं तरी कुठंतरी एक कार्यालय घ्या. आणि बसस्टँडजवळ एका टपरीमध्ये भारतीय जनता पार्टीचं आम्ही कार्यालय त्या ठिकाणी थाटवलं आणि त्या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टीचा कारभार चालवला. आज बसस्टँडजवळ कार्यालय जे छोट्याशा वास्तूमध्ये होतं, तिथून तर आज आम्ही भव्य वास्तूमध्ये हे कार्यालय आपण केलं, याचा मला स्वतःला खूप मोठा आनंद आहे. या देशाचे गृहमंत्री अमितभाई राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी त्यावेळेस कल्पना मांडली की प्रत्येक जिल्ह्याला आपल्याला भारतीय जनता पार्टीचं कार्यालय करायचं. आणि महाराष्ट्रामध्ये तेव्हा आले तेव्हा देवेंद्रजी होते, मी होतो आणि आमचे नाशिकचे सावजी यांना त्या ठिकाणी आम्ही प्रमुख म्हणून नियुक्ती केली आणि महाराष्ट्रभर त्यांनी अशा प्रकारच्या कार्यालयासाठी जागा घेऊन अशा प्रकारच्या वास्तू उभ्या केल्या. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या वास्तूतून आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला एक अद्ययावत माहिती, सर्व प्रकारची लायब्ररी अशा प्रकारची या ठिकाणी उपलब्ध झाल्याचा आपण उपयोग घेऊ. आणि आत्ता निवडणुकीचा काळ आहे, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिका या निवडणुका जोमानं लढून भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातली एक नंबरची पार्टी आहे हे आपण दाखवून देऊ, अशी अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद आदरणीय दादा. मित्रांनो, हे सगळे कार्यालय उभं राहताना आपल्या